वेळेसाठी ते स्थगित केलेलं आहे. त्याला स्वल्पविराम दिलेला आहे, पूर्णविराम दिलेला नाही आहे. ते ॲक्टिवेट आहे. आता ते सिंदूर ऑपरेशन म्हणजे काय, तर सिंदूर ऑपरेशन काय होतं, तर मिसाईल अटॅक. याच्या अगोदर एक सर्जिकल स्ट्राईक झालं होतं. भूदलाने आतमध्ये जाऊन, पाकिस्तानामध्ये जाऊन अतिरेक्यांचा खात्मा केला होता. त्यानंतर आणखीन थोडंसं वरच्या पट्टीतलं एक ॲक्शन घेतलं गेलं. मित्रांनो लक्षात घ्या, त्यावेळी एअर स्ट्राईक केलं गेलं. एअर स्ट्राईक म्हणजे विमानाने आतमध्ये जाऊन त्याने आतंक्यांचं अड्डे उद्ध्वस्त केले होते, आतंक्यांना मारलं होतं, आतंकी आतंकवाद्यांना मारलं होतं. आता आणखीन एक स्टेप वरती जाऊन भारताने आता मिसाईल स्ट्राईक केलंय, मिसाईल स्ट्राईक, आणि ते भारतात राहूनच.